भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष नवमीला साजरी होणारी गोगा नवमी, ज्याला जहारवीर गोगा म्हणूनही ओळखले जाते, यावर्षीही बडनेरा येथे अतिशय हर्षोल्लासात पार पडली. गोगा महाराजांविषयी वाल्मिक समाजात प्रचंड श्रद्धा असून या पारंपरिक सणात शेकडो भाविक महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर आणि आकर्षक रोषणाईच्या झगमगाटात भव्य शोभायात्रेने शहरात एक वेगळेच जल्लोष अनुभवला.
भाद्रपद महिन्यातील कृष्णपक्ष नवमी म्हणजेच गोगा नवमी. बडनेरा येथील जुनी वस्ती परिसरात गोगा नवमी उत्सव समितीच्या वतीने यंदा हा सण अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. तिलकनगर परिसरातून आकर्षक रथात गोगा महाराजांची मूर्ती स्थापना करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर आणि आकर्षक विद्युत रोषणाईतून ही शोभायात्रा काढण्यात आली. जुनी वस्तीतील गांधी विद्यालय, नवी वस्ती, समता चौक, जय हिंद चौक, जयस्तंभ चौक मार्गे ही भव्य शोभायात्रा पार पडली. शेवटी यात्रेचा समारोप बडनेरा झोन क्रमांक 4 मनपाच्या मैदानात धार्मिक विधी करून करण्यात आला. या शोभायात्रेत वाल्मिक समाज बांधवांसोबतच इतर धार्मिक भाविकांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत तर पुरुषांनी ढोल ताशांच्या निनादात गोगा महाराजांच्या जयघोषात उत्सव रंगविला. तरुणाईने डीजेच्या तालावर ठेका धरत जल्लोष केला. कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता बडनेरा पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गोगा नवमी हा सण उत्तर भारतात विशेषतः हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि पंजाबमध्ये मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. महाराष्ट्रातही या सणाला वाल्मिक समाजात प्रचंड महत्त्व आहे. भाविकांच्या श्रद्धेतून बडनेरात साजरी झालेली गोगा नवमी ही त्याची साक्षच होती.
बडनेरा येथे गोगा नवमी उत्सव किती मोठ्या उत्साहात, श्रद्धा आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. धार्मिक श्रद्धा, समाजातील ऐक्य आणि उत्सवी वातावरण यामुळे हा उत्सव अधिकच अविस्मरणीय ठरला.